एकोणीस तीन दोन हजार पंचवीसचे बाजारभाव. गवार चाळीस ते सत्तर रुपये, भेंडी वीस ते चाळीस रुपये, टोमॅटो पाच ते बारा रुपये, वाटाणा पंचवीस ते पंचेचाळीस रुपये, घेवडा वीस ते पस्तीस रुपये, दोडका पंधरा ते पंचवीस रुपये, मिरची चाळीस ते सत्तर रुपये, भोपळा पाच ते बारा रुपये, काकडी पाच ते दहा रुपये, हिरवी काकडी पाच ते दहा रुपये, फाफडा पंधरा ते पंचवीस रुपये, कारले दहा ते वीस रुपये,
कारले पंधरा ते पंचवीस रुपये. डांगर चार ते आठ रुपये.
डांगर चार ते आठ रुपये, फ्लावर पाच ते दहा रुपये, कोबी तीन ते पाच रुपये, वांगी दहा ते पंचवीस रुपये, ढोबळी दहा ते सत्तावीस रुपये, तोंडली पंधरा ते सत्तावीस रुपये, शेवगा दहा ते अठरा रुपये, चवळी दहा ते वीस रुपये, घोसाळी दहा ते वीस रुपये, कोथिंबीर चार ते आठ रुपये जोडी, मेथी तीन ते सात रुपये जोडी, शेपू तीन ते सात रुपये जोडी, पुदिना दोन ते सहा रुपये जोडी, बीन्स पंचवीस ते चाळीस रुपये, भुईमुग शेंग चाळीस ते साठ रुपये, गाजर दहा ते सोळा रुपये, बीट तीन ते पाच रुपये, ढेमसे दहा ते वीस रुपये, आले पंधरा ते तीस रुपये, भरीत वांगे दहा ते वीस रुपये, जळगाव वांगे दहा ते वीस रुपये, पालक तीन ते सहा रुपये जोडी, कांदापात चार ते सात रुपये जोडी, स्वीट कॉर्न आठ ते तेरा रुपये, कलिंगड पाच ते दहा रुपये, खरबूज दहा ते अठरा रुपये.
फ्लावर पाच ते दहा रुपये. कोबी तीन ते सहा रुपये.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा.